जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजेच 2024ला जी भरती झालेली होती 2022-23ची, त्यामध्ये भंडारा पोलीस शिपाई या पदासाठी किती मेरिट गेला होता तुमच्या कास्टचा, तो कट ऑफ बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि या वर्षीच्या नेमक्या जागा किती आहेत, तर सर्व विद्यार्थ्यांना माहितीच आहे की इथे 59 जागा आहेत आणि प्रत्येकच कास्टला जवळपास जागा आहेत. फक्त 3-4 कास्ट जर सोडल्या तर बाकी सर्वांना इथे जागा देण्यात आल्या. चला आपण कट ऑफ बघूया मागच्या. तर बघू शकता आपण Bhandara district police constable recruitment 2022-23 provisional selection list आणि कट ऑफ बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. EWSचा, EWS महिला फक्त 88 मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि सर्वसाधारण फक्त 90 मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि EWSमध्ये एक सर्व्हिसमॅन 94 मार्कवर कट ऑफ गेला. पुढील कास्ट बघूया विद्यार्थी मित्रांनो. पुढील जे कास्ट आहेत ती आहे SEBC. SEBC महिला फक्त 94 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SEBC सर्वसाधारण फक्त 101 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा OBC अनाथ 91 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC ex serviceman 93 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC खेळाडू 97 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC प्रकल्पग्रस्त 100 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC महिला 102 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC home guard 105 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC सर्वसाधारण 108 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर SBC सर्वसाधारण 104 मार्कवर कट ऑफ गेला आहे. NTD सर्वसाधारण 107 मार्कवर कट ऑफ गेला आहे. महिला NTC 91 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. NTC सर्वसाधारण फक्त 96 मार्कवर कट ऑफ गेला आहे. NTB सर्वसाधारण फक्त 106 मार्कवर कट ऑफ गेला आहे. महिला NTB फक्त 100 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर VJDTA महिलांचा कट ऑफ गेलेला आहे 99 मार्कवर. VJDTA सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 102 मार्कवर. त्यानंतर जी कास्ट आहे ST, ST सर्वसाधारण फक्त 98 मार्कवर कट ऑफ गेला आहे. महिलांचा ST 101 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे SC सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 100 मार्कवर. महिलांचा कट ऑफ गेलेला आहे SCमध्ये फक्त 99 मार्कवर. त्यानंतर बघा पुढची जी कास्ट आहे ती आहे ओपनमध्ये बघा, ओपन सर्वसाधारण च्या आधी आपण होमगार्ड बघूया. होमगार्ड 105 मार्कवर कट ऑफ गेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन 96 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे ओपनमध्ये. ओपन प्रकल्पग्रस्त 102 मार्कवर, ओपन खेळाडू 99 मार्कवर, ओपन महिला फक्त 104 मार्कवर, ओपन मध्ये सर्वसाधारण फक्त 110 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर भंडारा पोलीस शिपाई या पदासाठी मागच्या वर्षी हा कट ऑफ गेलेला होता विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या विद्यार्थ्यांना भंडारासाठी फॉर्म भरायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी याचा विचार करू शकता. तर या व्हिडिओमध्ये पर्यंतच, धन्यवाद.